जळगाव जामोद बुलडाणा. राष्ट्रीय मानव अधिकार सुरक्षा संघटना भारत व किसान एकता महासंघचे पदाधिकारी यांचे वतीने संयुक्त विद्यमाने उपविभागीय अधिकारी जळगाव जा यांचे मार्फत जिल्हा अधिकारी बुलडाणा यांना निवेदन सादर. वृत्त संकलन करताना पत्रकार राजेंद्र ससाणे यांचेवर बेकायदा दाखल केलेला गुन्हा रद्द करणे, पत्रकारावर संविधानिक अधिकाराचे हनन करणे प्रकरणी तत्काळ चौकशी करून दोषींवर कारवाईची मागणी. दिनांक एक पाच चार दोन शून्य दोन पाच रोजी राष्ट्रीय मानवाधिकार सुरक्षा संघटन भारत व किसान एकता महासंघचे पदाधिकारी यांचे संयुक्त विद्यमाने उपविभागीय अधिकारी कार्यालय जळगाव जामोद यांचे मार्फत जिल्हा अधिकारी बुलडाणा यांना निवेदन देण्यात आले. निवेदनात आम्ही आपलं लक्ष वेधू इच्छितो की दिनांक अकरा एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी रात्री बारा वाजताचे सुमारास जळगाव जामोद येथे प्रहार जनशक्ती पक्षाच्या पक्षश्रेष्ठीचे आदेशान्वये शेतकऱ्यांच्या विविध मागण्यांना संदर्भात संपूर्ण महाराष्ट्रभर एकाच वेळी मशाल आंदोलन करण्यात आले होते. परंतु जळगाव जामोद विधानसभा मतदारसंघाचे सन्माननीय आमदार यांच्या निवासस्थानाचे काही अंतरावर आंदोलकांना मारहाण शिवीगाळ केली. त्या घटनेचे व्हिज्युअल घेतले होते. ती बातमी संकलन पत्रकार राजेंद्र ससाणे यांनी केली होती. घटनेचे सर्व चित्रीकरण केले होते. त्यामुळेच सन्माननीय आमदार डॉ संजय कुटे यांचे स्वीय सहाय्यक प्रकाश राऊत व इतर यांचे सांगण यावरून ठाणेदार श्रीकांत निचड यांनी पत्रकाराला अपमानित करून मोबाईल जप्त करून घटनेचे पुराव्यासह मोबाईलचा संपूर्ण डाटा डिलीट करून उलट आंदोलक सह आरोपी विरुद्ध पत्रकारावर गुन्हा दाखल केला. या घटनेचा आम्ही सर्वप्रथम निषेध व्यक्त करतो व निर्भीड व उत्कृष्ट पत्रकारिता केलेल्या कार्याची दखल घेऊन पत्रकार राजेंद्र ससाणे यांना नुकताच चंद्रपूर येथे सन्मानपत्र प्रदान करून महाराष्ट्र रत्न पुरस्कारने सन्मानित केले आहे. एकीकडे सर्वोच्च न्यायालयाने आदेशित केले की पत्रकार हा भीडचा हिस्सा नाही, पत्रकार हा जनतेचा आरसा आहे.
जळगाव जामोद के आदरणीय थानेदार श्रीकांत नीचड़ जी ने जो आपके साथ में अभद्रतापूर्वक व्यवहार किया, आपका मोबाइल छीन लिया और आपके आपके मोबाइल में का जो डाटा था उस डाटा को उन्होंने डिलीट कर दिया. भारतीय संविधान बाबा साहेब आंबेडकर के अनुसार हर मानव को जीने का अधिकार है. अगर मानव को जीने का अधिकार है और मानवाधिकार का यह मूलभूत सिद्धांत है कि हर मानव को उसको बोलने का अधिकार है. आप तो एक प्रतिष्ठित पत्रकार हैं और पत्रकार बंधु के साथ में ऐसा अभद्रतापूर्वक व्यवहार करना आदरणीय श्रीकांत नीचड़ साहब को शोभा देता नहीं है. मैं राष्ट्रीय मानवाधिकार सुरक्षा संगठन भारत की ओर से और किसान एकता महासंघ दिल्ली की ओर से मैं ऐसे थानेदार का जाहिर निषेध करता हूं और शासन से यह मांग करता हूं कि भारत देश के हर नागरिक को जीने का अधिकार है, उसके जीने के अधिकार का हनन करने का क्या आदरणीय थानेदार को यह अधिकार है? हमारे पत्रकार बंधु हैं, वो पत्रकार बंधु हैं तो आपने पत्रकार बंधु से किस पूर्वक व्यवहार करना चाहिए? अभी कुछ ही दिनों पहले आदरणीय भारत देश के पंतप्रधान नरेंद्र मोदी जी, आदरणीय योगी आदित्यनाथ जी ने यह जाहिर घोषणा किया कि पत्रकार भीड़ नहीं है, वह भीड़ का हिस्सेदार नहीं है, वह स्वतंत्र है और वह भारत देश का चौथा स्तंभ है। अगर चौथे स्तंभ के साथ में ऐसा अगर अभद्रता अभद्रता पूर्वक व्यवहार आदरणीय नीचड़ जी साहब करते हैं तो यह बहुत ही अशोभनीय है। आदरणीय राजेंद्र ससाने जी के लिए ह्यूमन राइट टीम, किसान एकता महासंघ, पुलिस चौबीस न्यूज चैनल राष्ट्रीय उप संपादक, प्रधानमंत्री जन कल्याणकारी परिषद दिल्ली प्रदेश संयोजक, मैं सभी संगठना की तरफ से इनका जाहिर निषेध करता हूं और आने आने वाले समय पर अगर आवश्यकता पड़ी तो मैं दिल्ली की संपूर्ण टीम को यहाँ पर आमंत्रित करूंगा।
आंदोलनाचे चित्रीकरण करणे गुन्हा नाही असे असताना पत्रकारचे संविधानिक अधिकाराचे हनन केले आहे, न्यायालयाचा अवमान केला आहे. याबाबत गैरसमज झाल्याने गुन्हा दाखल केल्याचेही ठाणेदार यांनी उपस्थित पत्रकारांसोबत बोलताना मान्य केले असून लोकशाहीचा आधारस्तंभ असलेल्या पत्रकारावर लादण्यात आलेला गुन्हा रद्द करण्यात यावा व प्रकरणी तत्काळ चौकशी करून पत्रकार संरक्षण कायद्या अंतर्गत कारवाई करण्यात यावी, पत्रकारावर दाखल केलेला खोटा गुन्हा मागे घेण्यात यावा, ठाणेदार श्रीकांत निचड यांचेवर निलंबनात्मक कारवाई करावी व पत्रकाराला न्याय देण्यात यावा असे निवेदनात नमूद करण्यात आले. निवेदनावर राष्ट्रीय सचिव देवेंद्र प्रताप सिंह सोमवंशी, शमीम देशमुख, संतोष तिरेराव, गणेश सिंह परिहार, महादेव हरमकार, किशोर काळे, राजेंद्र ससाणे, मनोज सनानसे, सौ सरला ससाणे, विनायक गावंडे व इतरांच्या सह्या आहेत. निवेदनाच्या प्रती मुख्यमंत्री मंत्रालय मुंबई, पोलीस महासंचालक मुंबई, जिल्हा अधिकारी बुलडाणा, उपविभागीय अधिकारी जळगाव जा, राष्ट्रीय सचिव मानवाधिकार सुरक्षा संघटने भारत, राष्ट्रीय सचिव किसान एकता महासंघ नवी दिल्ली, शेख सईद शेख कदीर महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष राष्ट्रीय अल्पसंख्याक पिछड वर्ग संघटना नवी दिल्ली व बुलडाणा जिल्हा पत्रकार संघटना व पत्रकार बांधव यांना देण्यात आल्या. गाव माझा न्यूज चॅनल करिता राजेंद्र ससाणेची बातमी. जळगाव जामोद बुलडाणा.
तुमच्या विश्वासाचा आवाज जळगाव उन्नती. जनसामान्याचे प्रश्न, न्यायासाठी लढणाऱ्या मजलुमांचे हित. आम्ही नेहमीच तुमच्या सोबत. सत्याला वाचा फोडणारी बातमी, जलद आणि अचूक माहिती मिळवण्यासाठी जळगाव उन्नती न्यूजवर रहा अपडेट.